बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे येवल्यातील दूध दरवाढीच्या आंदोलनासंदर्भातली. येवला तहसीलदारांच्या मध्यस्थीनंतर छावा क्रांतिवीर सेनेनं दूध दरवाढीचं ठिय्या आंदोलन तूर्तास स्थगित केलं आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये भाव देण्यात यावा, राज्य सरकारने हा निर्णय लवकरात लवकर मार्गी लावा या मागणीसाठी छावा क्रांतिवीर सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं राज्यभर आंदोलन पुकारण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर येवल्यात दिनांक नऊ जुलै रोजी तहसीलदार येवला यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात येणार होते. मात्र यावेळी आंदोलनकर्ते तसेच तहसीलदार आबा महाजन यांच्यात झालेल्या चर्चेनंतर तूर्तास हे आंदोलन मागे घेण्यात आले असून लवकरात लवकर शासनाला प्रस्ताव पाठवू तसेच उत-, दूध उत्पादक शेतकऱ्यांची मागणी पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन तहसीलदार महाजन यांनी दिले. या प्रसंगी छावा क्रांतिवीर सेना महाराष्ट्र राज्य नाशिक जिल्हा संघटक गोरख संत, उपजिल्हा प्रमुख गोरख कोटमे, तालुका प्रमुख प्रफुल्ल गायकवाड, शहर प्रमुख विजय मोरे, गोरख सांबारे आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने जे एक तारखेला आव्हान केलं होतं की नऊ तारखेला आम्ही तहसीलदारांच्या दालनामध्ये बसणार होतो, पण आज तहसीलदारांनी त्याच्यावर ॲक्शन घेऊन तहसीलदारांच्या विनंतीला मान देऊन आज आम्ही हे दुधाला चाळीस रुपये भाव देण्यासाठी आम्ही दालनामध्ये बसणार होतो आणि जे पाच रुपये अनुदान आहे ते नको आहे आम्हाला. त्यासाठी आम्ही तहसीलदारांनी आमच्याशी मध्यस्थी केली. तहसीलदारांनी विनंती केली आम्हाला की तुम्ही तुर्तास हे थांबवा, आम्ही शासनाकडे हे लवकर लवकर करू आणि पाच रुपये अनुदान कॅन्सल करून चाळीस रुपये दुधाला प्रति लिटर भाव कसा भेटेल या असा निर्णय घेण्यासाठी तहसीलदारांना विनंती केली. आम्ही त्यांच्या विनंतीला मान देऊन आज आम्ही आमचं आंदोलन सध्या तरी थांबवलंय, कारण आज आम्हाला माननीय संस्थापक अध्यक्ष करणभाऊ गायकर यांचाही फोन येऊन गेला. ते म्हणे तुम्ही तहसीलदारांच्या विनंतीला मान देऊन हे आंदोलन सध्याला स्थगित करावं. मग आम्ही त्या त्यांच्या सूचनेनुसार हे आंदोलन थांबवलं.
छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने एक तारखेला जे निवेदन दिलं होतं की दुधाला पा पाच रुपये प्रति लिटर भाव वाढला पाहिजे, त्यासाठी आम्ही ठिय्या आंदोलन नऊ तारखेला करणार होतो. तर या ठिकाणी तहसीलदार साहेबांच्या दालनात येऊन आम्ही आंदोलन करणार होतो, पण तहसीलदार साहेबांनी आमच्याशी मध्यस्थी करून की लवकरात लवकर वरिष्ठ पातळीवर तुमची भावना पोहोचून आणि निर्णय घेण्यात येईल. तेच करतात आमचे संस्थापक अध्यक्ष करण भाऊ गायकर यांच्याशी फोन झाल्यानंतर भाऊनी सांगितलं की या पाळीस तहसीलदारांना निवेदन मग त्यांचं ऐकून घ्या, शांत राहा. पण येणाऱ्या काळात जर का त्याच्यावर काही निर्णय झाला नाही, येणाऱ्या एक दोन महिन्यामध्ये सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांसोबत घेऊन पूर्ण महाराष्ट्रामध्ये छावा क्रांतिवीर सेनेच्या वतीनं मोठं जन आंदोलन उभं करण्यात येईल हे निश्चित सांगतो.
हॉटेल बळीराजा उद्योग समूह घेऊन आले आहेत वर्धापन दिननिमित्त विशेष ऑफर. बळीराजा व्हेज हॉटेलच्या सातव्या वर्धापन दिननिमित्त दिनांक पाच जुलै रोजी संपूर्ण बिलावर पन्नास टक्केपर्यंतची भरघोस सूट. तसेच हॉटेल बळीराजा नॉनव्हेजच्या दुसऱ्या वर्धापन दिननिमित्त दिनांक बारा जुलै रोजी संपूर्ण बिलावर पन्नास टक्केपर्यंतची भरघोस सूट. त्वरा करा, आजच भेट द्या हॉटेल बळीराजा व्हेज व नॉनव्हेज, नगर मनमाड महामार्ग, येवला या ठिकाणी. आपले विनीत हॉटेल बळीराजा उद्योग समूह.